हर्नियाचे ऑपरेशन केल्यानंतर रिकव्हरी किती त्वरित होते हा प्रश्न मला खूप रुग्ण विचारतात. तर याबद्दल मी सांगू इच्छितो की हर्नियाची रिकव्हरी ही तीन गोष्टींच्यावर अवलंबून आहे. पहिली गोष्ट सर्जन फॅक्टर्स, कोण ऑपरेशन करत आहे. कारण जितकं तुम्ही सिनियर आणि त्या क्षेत्रातील अनुभवी सर्जनकडून ऑपरेशन करून घ्याल तितकं ते सफाईनं होईल, तुम्हाला होणारा त्रास कमी होईल आणि रिकव्हरी फास्ट होईल. दुसरा आहे पेशंट फॅक्टर्स, म्हणजे काय, रुग्ण किती फिट आहे, एखादा त्रास सहन करण्यासाठी त्या रुग्णाचा रिझर्व किती आहे. अर्थात जो रुग्ण, अं, शेतकरी आहे, शेतात स्वतः कष्ट करतोय किंवा खूप कमिटेड आहे किंवा त्याला वाईट सवयी नाही आहे, म्हणजे काय की आळशीपणा, व्यायामाचा अभाव किंवा तंबाखू, मद्यपान, सिगरेट याशिवाय फास्ट फूड खाणे, तर या सगळ्यांनी तुमची ही एक प्रकारे परि-, शरीराची परीक्षा आहे असं लक्षात घ्या. कारण परीक्षेला आपण वर्षभर काय अभ्यास केला तो एका तासात आपण त्याचं उत्तर देत असतो. आदल्या दिवशी एका दिवसात केल्यानं तो फक्त आपल्याला मानसिक समाधान मिळतं. तसं कुठल्याही रुग्णाची रिकव्हरी जर आपण ओपन सर्जरी केली तर माझे रुग्ण दोन तीन दिवसात घरी जातात. अर्थात काही याला एक्सेप्शन्स पण आहेत की नॉर्मल पद्धतीनं ऑपरेशन केलेले माझे एक फ्रेंच पेशंट आहेत, त्यांना हॉस्पिटलमध्ये राहायचं नव्हतं. ते म्हणले मला सकाळी ॲडमिट करा, ऑपरेशन करा, संध्याकाळी सोडा. त्यांचं मी जागेवर भूल देऊन ऑपरेशन केलं, संध्याकाळी ते घरी गेले. जांघेतल्या हर्निया बाबतीत आणि पोटाच्या काही छोट्या हर्निया बाबतीत असं होऊ शकतं, पण बहुतांश रुग्णांमध्ये त्यांना दोन ते तीन दिवस राहावं लागतं. लॅप्रोस्कोपिक हर्निया ऑपरेशन्समध्ये सुद्धा जर रुग्ण फिट असेल आणि त्याचा घरी जायची इच्छा तीव्र असेल, कारण यात काय होतं की बऱ्याच वेळा रुग्णांना वाटतं की अरे मला घरी गेल्यानंतर काय झालं तर, मला त्रास झाला तर, तर या भीतीपायी बरेचसे लोक आपल्या इथं राहतात आणि त्यामुळे त्यांना दोन किंवा तीन दिवस लागतात. रोबोटिक ऑपरेशन जी आहेत, रोबोटिक ऑपरेशन्समध्ये फरक काय पडतो की त्याच्यामध्ये मॅग्निफिकेशन हे दहा ते चाळीस पट असतं. दुसरं म्हणजे रोबोटिक इन्स्ट्रुमेंट जे असतात ती प्रिसाईज इन्स्ट्रुमेंटेशन असतं, ते थ्री सिक्स्टी असं आणि थ्री सिक्स्टी उलट्या बाजूला फिरतात, त्यामुळे अगदी जवळ जाऊन आपण प्रिसाईज ऑपरेशन करू शकतो. जेवढं प्रिसाईज ऑपरेशन तेवढ्या रुग्णाच्या शरीरात येणारी सूज कमी, रुग्णाची रिकव्हरी फास्ट, पेन कमी आणि असे रुग्ण रोबोटिक ऑपरेशन नंतर सकाळी केल्यानंतर संध्याकाळी पण जाऊ शकतात. किंवा माझे सगळे जांघेच्या हर्नियाचे पेशंट आत्तापर्यंत तरी आज केलं तर मॅक्सिमम उद्या घरी गेलेले आहेत. तुम्हाला या विषयावर अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, मी किंवा माझे सहकारी तुम्हाला याच्यावर उत्तर देतील. धन्यवाद.